हॅलो.
हॅलो, हां बोला ताई.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
ताई, अनुभव शेअर करायचा होता म्हणून फोन केलता.
हां, सांगा ना ताई, कुठून बोलताय?
ताई, मी पुण्याहून बोलते.
अच्छा, नाव सांगायचंय का?
नाही, नाव नाही सांगू शकत.
बरं बरं. काय अनुभवला ताई?
माझ्या वडिलांचा अनुभव आहे ते.
अच्छा, हां हां.
अं, गेल्या वेळेस एका ताईने अनुभव सांगितला होता ना की त्यांच्या काकाचे ते उलटे रक्ताचे उलटे होत होत्या त्या.
हो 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 हो.
हा, सेम मग तसाच अनुभव आलेला आहे का.
अरे अरे! हां.
हा, कारण माझ्या वडिलांच्या पण असंच झालं ना, म्हणजे त्यांना दोन तीन वेळा झालंय तसं.
अरे बापरे!
हा, त्यांना ह्याच्या अगोदर एक सहा सात वर्षापूर्वी पण असंच झालेलं होतं.
अरे बापरे! हां.
म्हणजे त्यांच्या असं उलट्या पण रक्ताच्या व्हायच्या आणि बाकीचं रक्त असं संडास वाटत जायचं.
काय काय?
संडास वाटत रक्त जायचं, म्हणजे आपलं कसं असं पिरियड आल्या रक्त जातं, तसं त्यांचं संडास वाटत जायचं.
बाई गं! अरे, अरे!
असं त्यांचं दोन तीस तिसरी वेळ झाली.
अरे, अरे!
आणि आता पण संक्रांत झाल्यावर हा फेब्रुवारी तसं झालं.
अच्छा. हां.
मग ते गावाकडेच होते.
हां.
अं, त्यांना असं थंडी ताप वाजून आली ना, अशक्तपणा झालं, म्हणून ते दवाखान्यात गेले, पण त्यांना काही फरक पडेना. परत मग नंतर हळूहळू रक्त चालू झालं.
हां, हां, हां. हां, हां.
त्यांनी मग तिथं रक्त लगेच चेक केलं तर अकरा पॉईंट रक्त होतं. मग तिथं त्यांना त्या दिवशी फरक पडला, मग दुसऱ्या दिवशी भाऊ इकडे दौंडला घेऊन आला त्या त्यांना माझ्या वडिलांना.
अरे बापरे! हां. हां, हां.
इथं आणल्या परत त्या डॉक्टरने डबल रक्त चेक केलं तर त्यांचं सात पॉईंट वर रक्त गेलं, सहा ते सात पॉईंट वर रक्त होतं.
अरे, अरे, अरे!
हा, परत मग त्या डॉक्टरने चेक केलं तर ते डॉक्टर पण म्हणायला लागले, हे पेशंट म्हणले इथपर्यंत आलं कसं काय, इथं म्हणले पहिलीच केस आहे, म्हणले हे पेशंट एक तर जगलंच कसं काय हे पेशंट.
हिमोग्लोबिन कमी झालं. बापरे बाप! हो, एवढं कमी झालं हिमोग्लोबिन.
हा, म्हणले जगलंच कसं काय. मग त्यांनी चेक ही केलं, परत मग त्यांना ब्लड चालू केलं.
हां.
अं, तीन पिशव्या भरल्या ब्लडच्या पण.
अरे बापरे! हां, हां.
हा, तीन पिशव्या भरल्या, पण आम्हाला हे कळत नव्हतं की त्यांचं रक्त का सारखंच होते असं, म्हणजे अंगाहून रक्त का जातं.
हां, हां. हो, हो.
प्रत्येकच वेळेस असं थोडं जरी दुखायला लागलं की मग त्यांच्या पेशी कमी होणार, पेशी कमी झाल्या की आपोआपच लगे रक्त कमी होणार, परत त्यांना डबल रक्त चढवायचं, असं व्हायचं.
अरे! हां. अरे बापरे! हां, हां.
पण मी स्वामींकडे मग एकच प्रार्थना केली, म्हणजे स्वामी काही करा मला, पण ह्या वेळेस तरी मला आम्हाला कळून द्या की कशामुळे असं होते.
हां, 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 हां.
त्यांना पहिलं पण डॉक्टरने सांगितलं होतं की पोटात कसली एक गाठ, कसली पानथरी म्हणून कसली गाठ आहे एक, हा ती काढता येत नाही, ती लिव्हर पशी गाठ आहे ती.
अच्छा, हां. अरे, अरे!
हा, मग त्या डॉक्टरनी मग सोनोग्राफी ही केली तर त्यांना ते गाठ दिसली.
बरोबर. हां. हां.
मग ते डॉक्टर म्हणले ही पानथरीची गाठ आहे, ती काय होते, ती गाठ फुगली का ती लिव्हरवर सूज येते,
हां. अच्छा.
ती गाठ फुगली ती लिव्हरवर सूज येते, लिव्हर सुजली का आपल्या ज्या रक्तवाहिन्यात का रक्त पुरवठा करतात त्या मेन, त्या रक्तवाहिन्या तर दाबल्या जातात त्यांनी, लिव्हर सुजत ना, ती गाठ सुजली की हा मग ते रक्तवाहिन्या दाबल्या का त्या मध्येच फुटा त्यात आणि त्या मध्ये फुटल्या का ते रक्त सगळं शरीरात पसरतून ते संडास वाटे रक्त निघून जाते.
हां, हां. हां. अ, मग प्रेशर वाढतं. हो. अरे, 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 अरे! बापरे!
हा, असं सांगितलं मग त्या डॉक्टरने. मग ते डॉक्टर म्हणले तुम्हाला म्हणले अगोदर हे करावं लागेल म्हणले, सिटी स्कॅन हे करावं लागेल की नेमकं रक्त तुमचं प्रत्येकच वेळेस कमी कसं काय होते.
हं.
कारण त्यांचं असं म्हणजे आठ दिवस म्हणजे पंधरा दिवसाला महिन्याला चालूच होतं की रक्त कमी झालं, पेशी कमी झाल्या.
हां, हां, हां. आई गं! वय किती आहे आणि त्यांचं?
हा वय तरी त्यांचं असं ना सत्तर पर्यंत आहे तरी, सत्तर ते पंच्याहत्तर.
अच्छा.
हा मग डॉक्टरला विचारलं, डॉक्टर म्हणले आपण काय म्हणले चेक करू म्हणले, आधी असं ब्लड ब्लडचं एक सॅम्पल आपण पुण्याला पाठवू म्हणले, आणि नंतर आपलं जे पाठीमागचं जे हाड आहे का मणका, त्यात हाडात सुई खुपसून त्यातलं ब्लड काढून ते एक रिपोर्ट पाठवू, म्हणजे नेमकं हाड रक्त पिते का ती गाठ आहे ती गाठ रक्त पिते हे कळलं.
हां, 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 हां. हं. हं. हां, हां, हां. बापरे!
मग माझे वडील घाबरायला, असं म्हणले रक्त म्हणले ब्लड दिलं असतं म्हणले आपण, पण ते जर त्या मणक्याच्या ह्याच्या जर हाडात जर सुई खुपसायची म्हणली म्हणलं ते काय वाटेल मग.
आई. बापरे! किती कठीण.
मग ते घाबरायला लागले, ते म्हणले नको म्हणले माझं काय होईल ते म्हणले मला नाही हे करायचं म्हणले. मग त्यांनी विषय सोडून दिला.
हां, हां.
परत पंधरा दिवसांनी त्या डॉक्टरांचा ते डॉक्टर म्हणले तुम्ही इथं नसले तर म्हणले तुम्ही पुण्याला जावा, तिथं पुण्यात ते स्कॅन करा म्हणले, म्हणजे आपल्याला नेमकं कळण किती रक्त कशामुळे कमी होते प्रत्येकच वेळेस, का प्रत्येकच वेळेस अशक्तपणा येतोय का पेशी कमी होतात.
हां. हं, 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 हं. अच्छा, अच्छा.
मग त्या परत मग एक पंधरा दिवसांनी इकडे पुण्यात आले.
हां.
पुण्यात मी राहते ना, मग पुण्यात माझ्या पैशाले दीनानाथ मंगेशकर मध्ये गेले अगोदर, पण तिथं त्यांनी खर्च खूप सांगितला.
हां, बरोबर. अच्छा.
ते म्हणले पाच दिवस ऍडमिट व्हावं लागेल, पण दोन तासाची फी त्यांनी पाच हजार लावली होती.
हं.
हा मग ते म्हणले आपल्याला नाही परवडणार दवाखाना, कसं एवढी परिस्थिती नाही ना, दोन तासाचे पाच हजार हे वरचं ऑपरेशन ह्याचा खर्च ते वेगळाच, म्हणले ते कुठं जाईल एवढा पैसा आणणार ना कुठून.
बापरे! खरं आहे. कसं शक्य आहे? बरोबर आहे. बरोबर, बरोबर.
मग त्यांनी मग इथं धनकवडीमध्ये एक आहे दवाखाना, मग तिथं बघितलं, तिथं आठ दहा दिवस झाले.
हं.
त्यांनी मग आधी हे केला सिटी स्कॅन केला, तर सिटी स्कॅन मध्ये सांगितलं डॉक्टरने की ती गाठ आहे ती पंचवीस तीस वर्षापूर्वीची गाठ आहे.
हां. हां, हां. बापरे!
हा ती जुनी खूप जुनी गाठ आहे आणि ती गाठ आता हळूहळू मोठी होली मोठी झाली ती गाठ.
हां. आता व्हायला लागले मोठे. हां, हां.
हा आणि आता कसं अशक्त म्हणजे आता ह्यांना आता उतार वयात ते सहन होई नाही ती.
बरोबर, बरोबर.
आणि त्या डॉक्टरने सांगितलं की तुम्ही लवकरात लवकर जेवढं ऑपरेशन होईल तेवढं लवकर फास्ट ऑपरेशन करा, कारण ती जर गाठ जर फुटली ती पूर्ण शरीरात पसरणार आहे, मग पुढचे चान्सेस सगळे कमी येतं.
अ. हां. अरे, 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 अरे!
म्हणजे स्वामींनी त्यांना परत बुद्धी दिली की पंधरा दिवसांनी त्या डॉक्टरने कॉल केला, नाही त्यांनी विषय सोडून दिला, म्हणजे काय व्हायचं ते म्हणजे आपल्याला नाही राहायचं.
हां. हो. बरोबर, बापरे!
परत त्या डॉक्टरने फोन केला आणि त्या डॉक्टरने सांगितलं तुम्ही पुण्याला लवकर जावा म्हणून.
बघा, कशी म्हणजे स्वामीच आले ना सांगायला.
हा म्हणजे स्वामींनी स्वामींनीच बुद्धी दिली. हा आणि परत मग ते कळलं मग माझ्या चुलत भावाचे एक मेहुणी आहे ना, ते पण डॉक्टर आहेत, मग त्यांना आम्ही रिपोर्ट पाठवलं, पण ते पण त्यांनी पण तसं सांगितलं, म्हणले तुम्ही लवकर ऑपरेशन करा, म्हणले ही गाठ लवकर फुटणार आहे.
हां. अरे, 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 अरे!
मग ती जर गाठ फुटली तर म्हणले मग पुढचे चान्सेस सगळे कमी, ती घाण सगळी शरीरात पसरणार आहे परत.
बापरे! हां, हां.
हा मग परत मग इथं भारती हॉस्पिटल एक मोठं हॉस्पिटल आहे, मग त्यांनी तिथं सांगितलं, मग परत त्यांनी एम आर आय करायला सांगितलं परत.
हां. अरे!
हा मग एम आर आय हे केला, मग त्यांनी सांगितलं की ऑपरेशन केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणजे ती जी गाठ आहे, दोन ऑपरेशन होते, दोन मोठे ऑपरेशन होते, जी गाठ आहे का त्या गाठीमधलं ते घाण आहे ती घाण काढायची होती आणि त्यात इंजेक्शन सोडायचे, म्हणजे ती गाठ जेणेकरून मोठी होणार नाही.
हां. हां. आधी
तसं करायचं होतं.
बापरे!
आणि दुसरं जे होतं ते आपलं जे रक्तवाहिन्या ज्या अशा फुटल्या होत्या का त्याला बँडेज करायच्या होत्या.
हां, हां, हां. बाई गं!
दोन ऑपरेशन होते.
आतमध्ये करणं किती कठीण.
आणि ते दुर्बिणी करायचं होतं ना, ते असं नाकातोंडात अशा नळ्या घालून हे करतात ना.
बरोबर.
आणि त्यांनी खूप त्रास व्हायचा, म्हणजे असं परत जेवण करता येत नव्हतं, असं काय पाणी बिणी असं गिळता येत नव्हतं, काही नव्हतं ना.
बरोबर, हो. आई गं! हां, हां.
आणि ते असे मोठ्या नळ्या असल्यामुळे त्यामुळे त्याला दिवसभरात उपाशी राहावं लागायचं ना, पाण्याचा थेंब सुद्धा घ्यावा लागत नव्हता.
बरोबर. अरे बापरे! हां.
आणि परत मग त्यांना सोमवारी ऍडमिट केलं आणि त्यांचं गुरुवारी एक ऑपरेशन झालं.
हो.
म्हणजे ती जी गाठ होती का त्यातलं घाण काढली आणि त्यात इंजेक्शन सोडलं, जेणेकरून ती गाठ आता इथून पुढे मोठी होऊ नये म्हणून, हा तेवढं हाय अशी राहावं म्हणून.
हां. तिथल्या तिथे बसेल. हां. कुठल्या हॉस्पिटलला गेला ते आणि?
अं, हे ह्याच्या धनकवडीमध्ये हॉस्पिटल आहे, भारती हॉस्पिटल आहे म्हणून, मोठं हॉस्पिटल हा.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
त्या हॉस्पिटलमध्ये एक झालं ऑपरेशन. आणि परत ते गाठी केले की मग परत ब्लड हे लय जायला लागलं अंगावरचं, त्यामुळे परत त्यांना ब्लड कमी पडलं.
हां.
ब्लड कमी पडलं, परत त्यांना ब्लड चढवलं, दुसऱ्या दिवशी ब्लड चढवलं त्यांना.
हो.
परत त्यांच्या पेशी कमी झाल्या.
हां.
परत डॉक्टर म्हणले दुसरं ऑपरेशन करायचंय तुम्हाला, किमान सत्तर ते ऐंशी हजाराच्या पुढे तरी पेशी लागते ना ऑपरेशन करायसाठी. आणि त्यांच्या पेशी इतक्या कमी झाल्या की पेशी पस्तीस हजारावरच आल्या.
बापरे! बाई गं!
हा, मग परत डबल मग पेशी भराय, परत डबल पेशी भरल्या.
मग?
आणि काय व्हायचं ताई, त्यांना पेशी भरल्या का एक दोन तासांनी त्यांनी रिपोर्ट चेक कराय, म्हणजे ब्लड हे काढलं की पेशी आपोआप म्हणाले लगेच पस्तीस हजार व्हायच्या द्यायचे डबल.
हां. हां.
म्हणजे पेशीच वाढत नव्हत्या.
हां.
चार लय तर नाही चार पाच हजार पेशी वाढायच्या, पण पेशीच वाढत नव्हत्या, लगेच कमी व्हायच्या मनाने आपोआप.
बापरे! अरे, अरे, अरे!
म्हणजे जास्त टेन्शन घ्यायचे का काय तेच आम्हाला कळत नव्हतं.
हां.
आणि त्याच्यामध्ये कसं त्यांना बाहेरची बाधा होती.
हां. अरे बापरे! हां.
हा, त्यांना म्हणजे अशी करणी केली, म्हणजे माझ्या भावाला पण, बारक्या भावाला पण आणि माझ्या वडिलांना पण करणी केलेली.
हां. हं, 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 हं.
आणि करणारी व्यक्ती पण जवळचीच आहे की ती अशी की लई लांबची नाही, काही नाही, काही नाही, एकदम जवळची व्यक्ती ती.
ओह! अरे बापरे!
मग त्याच्यामुळे त्यांना जास्त त्रास व्हायचा. आणि त्या दिवशी कसं गुरुवारी ऑपरेशन झालं आणि त्या दिवशी पौर्णिमा पण होती.
हां.
आणि त्या दिवशी मग त्या दिवशी लय त्रास झाला त्यांना इतकं की लय खूप त्रास झाला. म्हणजे ती व्यक्ती ना रात्रभर तिकडे करीत होती. आमचं एक म्हणजे असं पाहुण्यातलंच व्यक्ती ना, त्याच्याकडे असं मी बघितलं ना तर त्यांनी सांगितलं ती व्यक्ती तर तिकडून चालू आहे म्हणले, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त त्रास होते म्हणले, जरा थोडं सहन करा म्हणले, पण काय होऊन देत नाही म्हणले मी.
ओह! अच्छा. अरे वाह! हां.
म्हणजे ते दोघं नवरा बायको, ते दोघं नवरा बायको करीत होते तिकडून.
हं.
आणि त्या दिवशी पौर्णिमा होती, गुरुवार पण होता, आणि त्या दोघांचं रात्रभर चालू होतं जवळजवळ पहाटे चार वाजेपर्यंत.
बघा. बापरे!
आणि मग त्याच्यामुळे ह्यांच्या काय व्हायचं, पेशीच वाढत नव्हत्या.
बापरे!
किती पेशी भरल्या तरी ते पेशी वाढायत नव्हत्या, पण कमी व्हायच्या.
हां.
पस्तीस हजार असल्या का पेशी वाढ आपण भरल्या का त्या बत्तीस हजार रोज पेशी यायच्या.
ओह! हां. अय्या!
म्हणजे पेशी वाढाय पाहिजे ना, आता पेशी भरल्या म्हणजे पेशी वाढावत ना, पण पेशीच वाढत नव्हत्या त्यांच्या.
बरोबर आहे. हो.
कारण ती व्यक्ती तिकडून करत होती ना, तर त्रास चालू होता.
बरोबर.
मग त्या व्यक्तीने असं ठरलं होतं ना की हा माणूस डायरेक्ट म्हणजे दवाखान्यातून बाहेर काढतो ते कायमचाच बाहेर काढायचा.
हं. ओह!
हा, असं त्या व्यक्तीने ठरलं होतं.
बघा. हां.
हा, परत शुक्रवारी मग त्या अंगावरचं ब्लड पण लय जायचं, थांबत नव्हतं ते बी. डॉक्टर बी मग उपचार करायचे, पण ब्लड कमी येत नव्हतं अंगावर, म्हणजे संडास वाटत सगळं जायचं रक्त.
हं. हो.
मग परत परत मग माझ्या भावाने, माझा भाऊ तिथं, कारण यायची इथं सोय कोणाची नाही, त्यामुळे मग मी आणि भाऊच होतात ना, मग भाऊ एकटाच असायचा हॉस्पिटलमध्ये.
हां.
माझी लहान लेकरं असल्यामुळे मला जाता येत नव्हतं, ते लहान लेकराला आतमध्ये येऊनच देत नव्हते ना.
बरोबर.
मग माझा भाऊच एकटा होता माझ्या वडिलांपाशी.
हां, हां, हां.
मग शुक्रवारी परत त्या व्यक्तीला मी फोन केला, ती नात्याचीच व्यक्ती.
बरोबर. हं, हं.
मग सांगितलं की ब्लडच कमी व्हायना काय व्हायना म्हणून. तर ती माणूस तेवढाच म्हणला, तुम्ही काळजी करू नका म्हणला, सकाळपर्यंत म्हणजे क्लिअरच बंद होईल म्हणला.
हां. हं. हं. ओह!
हा क्लिअर बंद होईल म्हणला, तुम्ही नका काळजी करू म्हणला, मी हाय. आणि ताई झालं तसं बंद झालं ब्लड.
हं.
पण काय झालं ताई, म्हणजे ती काय असं एवढं वयस्कर नाही, ते एक तीस बत्तीस वयाचाच म्हणजे मुलगाच आहे.
हां. हां, हां.
आणि त्याची बायको प्रेग्नंट आहे ताई, तिला सातवा महिना आहे.
हां, हां. हां.
आणि जी व्यक्ती करीत होती का, म्हणजे त्या व्यक्तीने ही इकडं आम्हाला मदत करते म्हणून त्या व्यक्तीने त्या माणसाला त्रास द्यायला सुरुवात केली ताई.
हां. अरे राम!
हा, आणि त्याची बायको प्रेग्नंट आहे, त्याच्या बायकोला पण सगळं कळतं, तिला पण असे तुळजापूरची ते परडी म्हणतात ना, ती परडी तिला पण तिला पण हा तिला पण ते सगळं कळतं.
हो, पर डे. हां.
त्या दिवशी हा हा माणूस आम्हाला म्हणला की हा होईन म्हणले, बंद होईन म्हणले ब्लड.
हं.
माझ्या वडिलांचं रक्त बंद झालं ताई, पण त्याच्या बायकोला त्रास चालू झाला, इकडचं बंद झालं आणि त्याच्या बायकोला त्रास चालू झाला.
अरे वाह!
त्याच्या बायको सातवा महिन्यात त्याच्या अंगावरचं पूर्ण पाणी जायला लागलं, म्हणजे दुखत नाही काही नाही, फक्त अंगावरचं पाणी जायला लागलं.
अरे, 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 अरे!
ती बाळ ताई पूर्णपणे खाली सरकं, रात्रभर ती बाई चालू होतं तिचं करायचं. आणि ह्यांनी बघितलं ना, कारण ती बाई पण या असं अंगाला लावून देत नव्हती, काही नव्हती. तर ह्या व्यक्तीने डोळं दाखवून बघितलं तर ही बाई समोरून दिसली.
हो, हो, हो. अरे बापरे!
आणि ताई कोण नाही, लय लांबची नाही ताई, माझी सख्खी चुलती ताई ती.
अरे बघा आता काय बोलायचं?
हा, म्हणजे हा माणूस आम्हाला मदत करतो ताई, म्हणून ती त्याला भीती घालते का तर त्यांनी मदत करू नये आम्हाला म्हणून.
मग ताई मग पुढे?
हा ताई, मग परत त्याच्या बायकोला त्यांनी सकाळ ऍडमिट केलं, चार पाच दिवस ठेवलं, ते बाळ पूर्णपणे खाली सरकलं होतं. परत त्या पिशवीला टाके घेतले त्यांनी.
आई गं!
म्हणजे ती बा आम्हाला मदत करतो म्हणून त्यांना पण त्रास करते ती बाई.
बापरे!
हा, मग ह्यांच्या पेशी वाढत नव्हता. हे पण खूप म्हणजे माझं वडील पण खूप चिडचिड करायचं त्या डॉक्टरला, त्यांनाच खवळायचं, म्हणजे त्यांनाच हे करायचं, त्या त्याच्या त्यांच्या धुंदीत होते ते.
हां, हां. बरोबर. हां, हां.
त्या सिस्टरला त्यांनाच म्हणजे तुम्हीच माझं रक्त नेता म्हणून तुम त्यामुळेच माझं रक्त कमी होतंय, म्हणजे त्यांनाच ओरडायचं, म्हणजे त्या त्यांच्या त्या धुंदीत होते.
आ.
ते माणूस म्हणला ना, म्हणजे ते त्यांच्या धुंदीत आहे म्हणले, तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका.
बरोबर. हां, हां, हां.
ते पण असं जेवण करणं काय नाही. परत रविवारी मग काय झालं ताई, ते म्हणले नाही म्हणले, एकतर म्हणले मला इथून दवाखान्यातून बाहेर काढा, नाही तर म्हणले नाही मला ऑपरेशन करायचं नाही म्हणले.
हं.
मग कसं तरी मग त्या डॉक्टरला सांगितलं, पण ते डॉक्टर म्हणायचे आम्ही रिस्क घेऊ शकत नाही, म्हणजे पस्तीस हजार पेशी तर पेशी तर निदान सत्तर ऐंशी तरी हजार पाहिजेत ऑपरेशन करायचं म्हणल्यावर.
हो, बरोबर आहे.
कारण आता ते काय करायचं होतं ताई, ते रक्तवाहिन्याच्या फुटल्यात का ते हे करायचं होतं, त्याला बँडेज करायचं होतं, आणि त्याच्यासाठी दोन इंजेक्शन लागणार होती ताई.
हां. अच्छा, अच्छा. बरं, हां.
तर एक इंजेक्शन होतं बावन्न हजाराचं एक इंजेक्शन होतं ताई,
बापरे!
त्याला दोन इंजेक्शन लागणार होते. आणि ते कसं, तो माझा भाऊ ह्याला कंपनीत आहे ना, तर कंपनीत असल्यामुळे ते दवाखाना कंपनीत म्हणजे एस I मधून दवाखाना येत आहे.
बापरे! हां, हां.
पण त्यांचा काही नियम आहे की पाच हजारच्या पुढे जे काही म्हणजे इंजेक्शन असेल का ते तुमचं तुम्ही पैसे भरून हे करायचं.
हां, हां, हां. हं, हं, हं.
अच्छा.
म्हणजे दुसरं ऑपरेशन करायचं तर डॉक्टरने सांगितलं की तुम्हाला पैसे भरायला लागतील. मग एक लाख चार हजार एकदा भरायचे, तिकडं आणायचं कुठून, एवढे पैसे नाही ना.
बापरे! कुठून आणणार?
मग मी स्वामींना मी स्वामी पुढे खूप रडले.
खरं आहे.
म्हणलं स्वामी म्हणलं इथपर्यंत आणले म्हणलं तुम्ही, आता इथून पुढचं म्हणलं सगळं स्वामी तुम्हालाच बघायचंय म्हणलं.
हां.
आता मी त्या दिवशी खूप रडले.
बरोबर.
आणि ते काय तर पहिल्या दवाखान्यात तर मग तिथून जर डॉक्टरनी जर सही केली होती का त्या लेटरवर जर सही करत होते का तर ते ऑपरेशन मग फ्रीमध्ये, म्हणजे ते इंजेक्शन फ्रीमध्ये होत होतं.
हां. हां.
नाही तर मग तिथं एक एक लाख चार हजार आम्हाला भरवून ते इंजेक्शन घ्यावं लागत होतं ते. मी स्वामींपुढे खूप रडले, खूप रडले.
बापरे!
म्हणलं स्वामी म्हणलं मी पहिला अनुभव म्हणलं ताईला शेअर करीन म्हणलं स्वामी, फक्त म्हणलं ते इंजेक्शन जे आहे ते म्हणलं फ्री मध्ये भेटून द्या म्हणलं.
<chuckles> खरं आहे. हां. हां, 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 हां.
हा पण भेटलं ताई ते फ्री मध्ये इंजेक्शन भेटलं नाही तर आम्हाला.
अरे!
हा नाही त्या दिवशी एक लाख चार हजार भरूनच ते इंजेक्शन घ्यावं लागलं.
काय म्हणता?
मी त्या दिवशी लय रडले ताई, दिवसभर रडत होते.
हां.
स्वामींना म्हणलं स्वामी म्हणलं खूप गरज आहे म्हणलं स्वामी, मी आजपर्यंत नाही म्हणलं एवढं तुम्हाला धावा केला म्हणलं, पण मग आता खरंच म्हणलं लय म्हणजे स्वामी फार कंटागत आलाय म्हणलं स्वामी, इतकं पैसे आणायचं कुठून म्हणलं.
हं. हां. अ, ब बरोबर.
आणि तशी परिस्थिती बी नाही ना ताई, जवळजवळ तीन चार वर्ष झाला सारखा ह्यांचा दवाखाना इतका चालू आहे की म्हणजे महिन्याला हाहीच कुणी नाही कुणी दवाखान्यात ऍडमिट, म्हणजे घरचं कुणी नाही कुणी, कारण त्या बाईने कधी पाच सहा वर्षापूर्वी केलेलं आहे ना ताई, ते कळलं नाही लवकर आम्हाला.
हो. अरे, अरे, अरे! हां, हां.
आणि ते कसं आमचा दवा म्हणजे ह्यांचा दवाखाना असा कसला बंदच होत नव्हता, खूप त्रास व्हायचा.
अरे! मग ताई?
मग परत भेटलं ते इंजेक्शन, मग परत रविवारी केलं, मग ऑपरेशन झालं रविवारी.
मग? अच्छा. हां.
रविवारी ऑपरेशन झालं अन ते मला आधी सहा सात वाजता मी त्यांना विचारलं तुम्हाला काय जेवायला देऊ काय नाही, त्यांना सांगितलं म्हणजे लय काही नको देऊ थोडं दे.
हां.
परत त्यांना इतका त्रास व्हायला लागला की लय.
हां, हां.
परत मग गावाकडे पण फोन केला सगळीकडं, इतकं ते म्हणायचे की माझी आजची रात्र निघणंच मला कठीण आहे, मी आज जगूच शकत नाही.
हां. बापरे!
म्हणजे ते ऑपरेशन झालं आणि त्याच्यामध्ये औषधांनी त्यांना जास्त झालं ना, पोटात काही नाही खायला आणि त्याचा जास्तच झालं त्यांना, त्यांना असं म्हणजे दमच निघाना कसलाच.
हो. बरोबर, बरोबर.
मी नऊ वाजता इथून इतकी घाबरले होते, फोन आला दवाखान्यात म्हणून मी तशीच मुलगी माझी सहा वर्षाची मी एकटीला घरी तिला ठेवून तशीच गेले माझ्या मिस्टरांना घेऊन.
हां. हो. आई गं!
म्हणलं मला दम नाही निघणार. मस्त ते म्हणतात की माझा भाऊ म्हणला नको येऊ म्हणलं, लहान लेकरं म्हणलं आतमध्ये येऊन देत नाही.
हं. हां.
म्हणलं मी कसं घरी बसू म्हणलं, म्हणलं माझं काळीज काय म्हणे म्हणलं मी घरी कसं बसू म्हणलं.
अगदी बरोबर आहे.
हा म्हणलं माझा बाप म्हणलं शेवटच्या ठेपवर आलाय, म्हणलं मी बसू कसं, मला नाही दम निघणार म्हणलं मी येते म्हणलं कसल्या परती.
खरं आहे. हो, हो.
मी ताई तशीच गेले.
हां. हां.
ताई इतका त्रास होता, ताई जेवण होतं केलं त्यांनी काही नव्हती गेल्या माझ्यापाशी खूप रडलं, म्हणलं मला लय त्रास होते म्हणलं, माझी आज गॅरंटीच नाही म्हणलं, मी जगूच शकत नाही म्हणून,
हां. ओह!
जगूच शकत नाही म्हणून. परत मग डॉक्टरनी त्यांना एक इंजेक्शन ही दिलं. आणि परत त्या माणसाचाच डबल फोन आला जे बघतो त्याचा, ते म्हणला काळजी नका करू मला दोन तास फक्त त्रास होईल मला, तुम्ही दोन तास फक्त मला दम काढा मला, कारण ती व्यक्ती तिकडून चालू आहे मला तिथं, ती व्यक्ती म्हणजे अशी गप्पच बसा नाही, तिचं असं आहे की मला ते डायरेक्ट बाहेरच काढायचं म्हणून ठरवलंय तिने.
हां. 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 बापरे! बघा.
हा ती व्यक्ती मला तिकडून करी ती मला फक्त तुम्ही धीर धरा मला.
हो, ओह!
म्हणजे लय इतकं ताई दोन तास इतकं त्यांनी अडवण केलं ना, असं म्हणजे वाटतच नव्हतं की माझं वडील आज घरी येतील म्हणून.
हां.
मी त्या दिवशी इथून घरून जाताना मी स्वामी पुढे दिवा लागला, स्वामी पुढे रडले.
ओह!
स्वामीला म्हणलं स्वामी आतापर्यंत म्हणलं तुम्ही इथपर्यंत आणले, म्हणलं मी फक्त एवढंच मागते माझ्या वडिलांना डिस्चार्ज भेटून घरी आणा फक्त म्हणलं.
हां. अगदी, अगदी खरं आहे.
ते ठणठणीत म्हणलं माझं वडील डिस्चार्ज भेटूनच घरी आलं पाहिजे. मी जाताना इतकं तारक मंत्र मला जसं जमन तसं तारक मंत्र माझे जसं जमन तसं कालभैरव मंत्र म्हणत होते.
हां. हां, हां.
मी नऊ वाजता घरून निघाले होते ना ताई, मी स्वामींना फक्त म्हणलं स्वामी फक्त मला एकदा दर्शन द्या म्हणलं.
हां.
मी त्याच्यावरच खुश होते की माझे वडील ठणठणीत होऊनच बरे घरी होऊन येतील.
हां.
आणि स्वामी दिसले मला एका रिक्षावर स्वामींचा फोटो दिसला. मी तिथंच माझ्या मनाला सांगितलं माझ्या वडिलाला काही होणार नाही, माझे स्वामी माझ्या पाठीशी आहेत म्हणलं, माझे वडील ठणठणीत होऊनच घरी येणार.
हां. <chuckles> अगदी बरोबर आहे. किती छान! किती हां.
आणि ताई परत दोन दिवस दोन तासांनी मग परत काय नाही एकदम नॉर्मल मध्ये आले मग. आणि आले परत मग दुसऱ्या दिवशी डिस्चार्जच घेतला.
हं.
नग म्हणले मला राहायचंच नाही म्हणले. दुसऱ्या दिवशी डिस्चार्ज घेतला, पस्तीस हजार पेशी ताई.
हां, हां.
परत घरी आल्या मग त्यांना इकडच्या वातावरण परत लगेच गावाकडे पण गेले, दुसऱ्या दिवशी गावाकडे गेले. म्हणजे वातावरण त्या बरोबर त्यांच्या पेशा आहे तेवढ्या झाल्या परत ताई.
हो. ब हां, हां.
पण स्वामींनी इतकी मदत केली ना ताई, खरंच स्वामीचं उपकार ना मी ह्या जन्मात तरी कधी फेडू शकणार नाही ताई.
मग आता कसे आहेत? हो, हो. अगदी
म्हणजे मरणाच्या दारातून स्वामींनी बाहेर काढले त्यांना, इतकं केलंय.
हो. मग एकदम सुखरूप झालं ताई सगळं?
हो सगळं व्यवस्थित झालं. आता त्यांना व्हायचा त्रास, पण ते कसं आता ते करणी केलेली होती ना, मग त्याचा आळाबांधा चालू आहे, त्यामुळे आता आळाबांधा केलाय, त्याच्यामुळे आता काय त्रास नाही काय नाही, कारण एकदम नॉर्मल आहे, व्यवस्थित झाले सगळं.
हां. हां. हां, हां, हां.
पण त्या बाईनी इतका त्रास दिला ना ताई की विचारायची सोय नाही, खूप त्रास दिलाय.
अरे वाह! हो ना.
तिने असं ठरवलं होतं ना की डायरेक्ट नाहीच.
हां.
आणि ती बाई तिथं बघायला आली ना ताई, परत असं आता पाहुणे रावळे बघायला येतातच ना.
बापरे! हां. हां.
हा मग आमचा हे पाहुणा होता, आम्ही ज्याच्याकडे बघितलं तो पण आलता बघायला.
हो, अच्छा.
आणि त्या म्हणजे जे केले का व्यक्ती तिच्या लेकी आल्या बघायला ताई त्या दिवशी.
हां, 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 हां.
आणि त्यांच्या घरी केळीची बाग आहे ना, तर त्यांच्या पण घरी केळीची बाग आहे.
हां.
तर त्यांनी मग ते केळीचा घड आणला त्यांनी, म्हणजे पूर्ण अख्खाच घड असतो का, हा तो तसा घड आणला.
अरे वाह! हां, हां, हां. बापरे!
मग त्याच्यातल्या केळी हिनी काय केलं, त्यातल्या पाच केळी दिल्या, म्हणजे पाच केळीचा घड दिला.
बापरे! हां. हां.
म्हणजे तिने त्या केळीच्या घडावर तिने काय त्याचं मंत्रतंत्र असं त्याच्यावर हे करून तिने ती केळीचा घड दिला ताई.
ओह!
हा आणि म्हणजे हा जो होता आमचा पाहुणा होता, त्यांनी जे बघितलं होतं का तो पण आलता बघायला.
बापरे! हां, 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 हां.
तर त्याला ती केळी दिसली, तर ती म्हणला ही केळी कुणी दिली, तर सांगितलं आम्ही की ती केळी ह्या बाईने दिली म्हणून.
हां, हां.
तर ती म्हणला तुम्ही ही केळी म्हणला खाऊ नका, कारण ह्या केळीवर म्हणला तिने प्रक्रिया करून दिली, म्हणजे जेवणातून कसं का होईना पण ह्यांच्या पोटात घालायचं अजून बी.
हां, हां.
म्हणजे शिकून आपला असा करण्याचा प्रयत्न हुकला, पण आपण ह्यांना जेवणातून तरी घालायचं.
हं, हं.
म्हणजे तसं त्यांनी केलं त्या केळीवर.
<coughs> हां.
मग माझा भाऊ काय म्हणला, एवढी मोठी केळी मग नाही म्हणला आम्ही खात, म्हणला आम्ही कुणाला तरी देऊन टाकीत होतो.
हां. अच्छा. हां, हां.
हा पाच घड केळी येत होतं, मग एवढे कोण खायचे नाही तर मग आपण टाकून देऊत ना.
बरोबर. हां, हां. कोणाला तरी देऊ असं. हां.
हा तर ती माणूस म्हणला नाही मला, तुम्ही कुणाला दिला का ती माणसं तुमच्या घरी येते ना, तुमची केळी आम्ही खाल्ली म्हणून आम्हाला हा त्रास झाला.
हां. हां. अगो बाई!
हा मग बघा ताई, ती माणूस म्हणला तुम्ही ती केळी कुणाला देऊ नका, तुम्ही खाऊ नका आणि ती ना जनावरांना सुद्धा चारू नका, तुम्ही ती केळी कुठंतरी पुरून टाका, कुठंतरी लांब फेकून द्या ताई.
हं. बापरे! बघा. अरे, अरे, अरे!
मग बघा ताई किती वेळ किती माणसं वाईट आहेत हो, कसं म्हणजे कसं कसं प्रयत्न करतात ते मारायसाठी ताई.
कसे वाईट हो. आणि मग ते कसं म्हणजे स्वामी न्याय देतील अशा लोकांना सांगा, वाईट कर्म करणाऱ्यांना.
हा ना सांगा, पण ते काय चांगल्या ह्याने जाते का हो ताई, किती त्यांना काय होईल बरं ताई, म्हणजे ते खाण्यातून सुद्धा घालते.
नाहीच. बरोबर आहे.
तर मग त्या व्यक्तीने आम्हाला ते केळी नाही खाऊन दिली, त्यांनी टाकून द्यायला लागली, माझ्या आईने ती केळी पुरून टाकली ताई.
हो.
म्हणजे ती खाण्यापिण्यातून सुद्धा घालायचा प्रयत्न करीत येतं.
हो.
मग बघा ताई
हो, हो. खरंय, खरंय. बापरे!
किती वाईट वागायचा तो ताई.
मग किती दिवसात आले वडील घरी?
म्हणजे तरी एक आठ दिवस होते जवळजवळ, ते इकडे आठ पंधरा दिवस ऍडमिट होते. मग ते माझ्यापाशी दोन दिवस घरी आणल्या, फक्त एकच दिवस राहिले रात्रभरच, दुसऱ्या दिवशी लगेच गावाकडे म्हणले मला इथं थांबायचंच नाही.
हां. हो, हो, हो.
आणि असं होतं ना ताई, ती व्यक्तीनं फक्त म्हणजे असं फोन केला का ते फक्त अशी कान देऊन ऐकायची की काय चाललंय, म्हणजे आपल्याला ऐकाय भेटावा, म्हणजे आपण पुढचं पाऊल टाकायला.
ओह! हां. हां.
म्हणजे फोन आला का मी इकडून गावाकडून कुणी फोन केला, इकडे आमचा फोन बिन गेला का, ते फक्त अशी कान देऊन ऐकायची की नेमकं काय चाललंय तिकडचं, कसं चाललंय, म्हणजे आम्हाला तसं पुढं पाऊल टाका, असं तिथं चालू होतं ताई.
हां. हो.
म्हणजे असं ताई एक ते रुपयाचं असं एक फळ घेऊन सुद्धा साधे बघायला आले नाही ताई.
बापरे! म्हणजे ना असं कमाल आहे ना ताई.
हा
ऐकून अंगावर काटा येतो.
कशी वागायचं तो, आणि इतकं जवळची व्यक्ती ताई, वाटतंय का असं की ही व्यक्ती अशी करील म्हणून ताई.
वाटणार नाही. खरंय, खरंय.
म्हणजे खूप त्यांना आधीपासून केले, खूप म्हणजे खूप त्रास आहे कशात, म्हणजे असं
नाही, पण ना तुम्ही जसे कर्म कराल तसे फल मिळते.
हा पण पे फेडावंच लागेल ना त्यांना असं कर्म केल्यावर.
हो ताई, हो ताई.
पण एखाद्याचा जीव घेऊन ताई काय भेटणार आहे हो ताई त्यांना.
हाल नाही करू हो असे कोणाचे.
हा तेच म्हणलं काय भेटणार आहे एखाद्याचा जीव घेऊन तरी ताई.
खरंय, खरंय. खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हो ठीक आहे, लय दिवस झाले ताई तुम्हाला फोन करायचा प्रयत्न करते पण फोनच लागत नव्हता.
हं. <chuckles> नाही, आता भरपूर अनुभव देतील बघा ते.
आणि ताई ऐका ना, एक गोष्ट असं काय झालंय, मी तुमच्या ग्रुपला ऍड होते ना, मला दोन ग्रुप होते, म्हणजे एक स्वामी आमचा एक सहा नंबरचा एक होता आणि बारा नंबरचा एक ग्रुप होता ताई.
<unintelligible> हं. हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
हा आणि माझ्या मिस्टरने काय झालं, माझा प- एक काल नाही परवा दिवशीच हा चेक केला, म्हणजे मोबाईल चेक केला तर त्याच्यात तुमचा ग्रुप दिसला ताई.
हं. अच्छा, हां.
बरं त्या ग्रुपमध्ये काय आहे ताई आता शिकण्यासारखं चांगलंच आहे ना का वाईट काय आहे त्या ग्रुपमध्ये ताई तुम्ही सांगा.
नाही, काहीच नाही वाईट, काहीच नाही.
तर त्याच्यावरूनच ते मला बोलले की म्हणजे तुला ग्रुप कशाला लागतो आणि काय मोबाईल हॅक होतो. म्हणलं त्या ग्रुपमध्ये असं काय वाईट आहे का ताई शिकण्यासारखं, संशय घेण्यासारखं ताई?
हं. नाही, काहीच नाही.
ताई त्यांनी काय केलं, त्या दोन्ही ग्रुप डिलीट केलं माझ्या मोबाईल मधून.
अरे, अरे!
हा दोन्ही ग्रुप डिलीट केलं ताई. आणि तुमचा नंबर जो होता का तुमचा नंबर ब्लॅक लिस्ट मध्ये टाकून तो नंबर पण डिलीट केला ताई.
अगो बाई! <chuckles>
ताई मी इतके स्वामीपाशी रडले ना, स्वामीचा फोटो असं छातीजवळ धरून मी इतके रडले, म्हणलं स्वामी काय आहे म्हणलं त्या ग्रुपमध्ये असं शिकण्यासारखं काय स्वामी, जे चांगलं तुमचा जे अनुभव तेच ना फक्त शिकायला, त्यात वाईट काय आहे शिकण्यासारखं सांगा ना, मग का स्वामी असं म्हणलं.
हो. बरोबर, हो.
आणि तुमचा नंबर सुद्धा स्वा- त्यांनी डिलीट केला.
हां.
मी डबल युट्यूब वरून तुमचा नंबर घेतला आणि सेव्ह केला ताई नंबर.
बापरे!
मग नाही आता स्वामी ऐका ताई, आता तुम्ही अनुभव शेअर केलाय ना, नक्की त्यांना स्वामी सेवेत आणतीलच स्वामी त्यांना.
मग इतकं का ताई असं वागावं? ताई मी इतकी रडले ना, म्हणलं का म्हणलं स्वामी असं का इतकं म्हणलं माझी परीक्षा घेता म्हणलं काय त्या असं एक ठीक आहे ना, तुम्ही इंस्टाग्राम नका मला वापर, माझ्याकडे इंस्टाग्राम नाही ताई, फेसबुक नाही, फक्त येऊन व्हॉट्सअप आहे फक्त माझ्याकडे.
त्यांना सद्बुद्धी देतील.
मग इंस्टाग्राम नाही येतच असले व्हिडिओ एक ठीक आहे ना, नका ना तुम्ही वापरून देऊ, पण त्या ग्रुपमध्ये काय होत आहे, सगळे स्वामी सेवेकरीच आहेत ना त्या ग्रुपमध्ये, कोणी त्याच्या वाईट काय अनुभव टाकते का, कोणी वाईट मेसेज टाकते काय टाकते का हो?
हं. काहीच नाही. नाही, काहीच नाही, काहीच नाही.
सगळं स्वामींचंच आहे ना त्याच्यावर.
मग तुम्ही त्यांना सांगितलं नाही का ते?
तो मी सांगितलं की म्हणलं स्वामींचं काय म्हणलं त्याच्या, फक्त म्हणलं स्वामींचा अनुभव येतात म्हणलं, ज्याला काय समजतं ते विचारते फक्त, मग काय त्या ग्रुपमध्ये दुसरं म्हणलं संशय घेण्यासारखं काय त्यात वाईट शिकण्यासारखं नाही, पण तो ग्रुप ठेवायचा नाही, काय गरज आहे तो ग्रुप ठेवायची.
हां, हां. हं. जाऊ द्या ना, त्यांची इच्छा आहे ना ताई.
ठीक आहे म्हणलं तुम्हाला डिलीट करायचं म्हणलं करा, पण त्यांनी त्यांनी तो ग्रुप पण डिलीट केला, तुमचा नंबर ब्लॅक लिस्ट मध्ये टाकला, तो नंबर परत डिलीट करून टाकला, मग डबल तुमचा ब्लॅक लिस्ट मधला नंबर काढला, तो नंबर सेव्ह केला.
हां.
ताई म्हणलं इतकं किती म्हणलं स्वामी पण माझा अंत पाहतात म्हणलं.
हां. पण बाकी काही त्रास नाही ना तुम्हाला?
बाकी असं म्हणजे ताई सांगण्यासारखंच नाही, इतकं हे करीतात की म्हणजे अशी इज्जत म्हणून कुठं नाही, कुठं मान सन्मान तर कसलाच नाही ताई, म्हणजे अशी किंमत नाही घरात अशी कसलीच.
अच्छा. आणि मुलं केवढे आहेत तुमचे?
माझी मुलगी एक सहा वर्षाची आणि मुलगा दोन वर्षाचा आहे ताई.
हां, मग ना ताई, छो आत्ताचा आत्ताचाच संसार आहे तुमचा.
म्हणजे अशी आमची किंमत अशी कसली नाही त्यांना.
होऊन जाईल सगळं छान होईल. कसं ह्या वयामध्ये ना थोडंसं माणसाला वाटतं. म्हणजे की आपली बायको जास्त कोणाशी बोलू नये, काही नाही. आणि तुम्हाला स्वामी सेवा वगैरे करू देतात ना घरात?
हा स्वामींचं मी करते तसं नाही ते आडवी, पण ते असं स्वामींचं गाणं लावलं त्यांना आवडत नाही काही नाही, ते गाणं आले की ते बंद करून ठेवणार ते.
का तर कुठे नोकरी करतात?
माझं स्वामींचं चालू आहे सेवा, म्हणजे ह्याचा बिझनेस आहे आमचा ओनिंगचा, ओनिंग कार शेड असते का कार पार्किंगचा ना,
हां, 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 हां.
तो बिझनेस आहे ताई.
ते नक्कीच स्वामी सेवेत येतील.
मी पण स्वामीकडे तीच प्रार्थना करते, म्हणलं ह्यांना चांगली सद्बुद्धी द्या म्हणून स्वामी.
आणि आणि ना तारक मंत्राचं तीर्थ रोज बनवायचं.
हो मी तारक मंत्राचं तीर्थ हे चालू, मी आता एक संकल्प करून हे केले चालू, एकावन्न वेळा घोर कष्ट सूत्र, परत तारक मंत्र, कालभैरव सूत्र हे तीर्थ करून ते द्यायला देते मी पण, असं पेत नाही तर पण असं पाण्यात ओतून हे करून मी देते त्यांना.
हां, हां. हां, हां. ओह! हां, हां. द्यायचं.
पण ताई असं करतात ना, म्हणजे अशी आम्हाला काळीची सुद्धा घरात किंमत नाही म्हणजे त्यांची, असं त्यांच्या नजरेमध्ये आम्ही असा कचरा समजतात ते आम्हाला.
नाही बोलू द्या त्यांना काही कसंही करू द्या.
आणि असं कसं आता थोडंफार बोलण्याने वाढतच ना थोडंफार, की लगेच मग आईला फोन करून सांगायचं अशी करते तशी करते, परत सगळ्या पाहुण्या रावळ्यांना, परत बाहेर मित्रांकडे गेलं की मित्रांना सांगायचं असं झालं तसं झालं, म्हणजे घरातली गोष्ट सगळ्या ह्याच्या चव्हाट्यावर चालायची असं चालू.
बरोबर स्वामी सगळं त्यांना दाखवून देतील. नाही वाढायचं. हां. हं, हं. नाही त्याच्या जास्त तोंडी लागायचं नाही ताई.
म्हणजे त्यामुळे ताई मी असे गप्प बसले, गप्प बसल्याला पण त्यांना आवडत नाही, ते म्हणतात मग रुसूनच बसते, फुगूनच बसते, बोलतच नाही मला. ते पण सांगायचं लगे आईला, आईला फोन करून सांगायचं, परत तिकडे मित्रांना पण सांगायचं.
हां. अरे राम!
म्हणजे मला हेच कळत नाही ताई, मी त्यांना बोलू का गप्प बसू, म्हणजे बोललं तरी त्यांना त्रास आहे, नाही बोललं तरी त्रास.
हां. अरे, अरे, अरे!
म्हणजे त्यांना बोललं तरी लगेच म्हणायचं लगेच महागारी बोलते, अशीच बोलते तशीच बोलते, गप्प बसले की म्हणायचं रुसूनच बसती, बोलतच नाही.
हां. हां,
मग कसं वागायचं ताई तेच कळत नाही. मग स्वामी पाहतो खूप रडते मी.
नाही, नाही ऐका आता नाही बिलकुल रडायचं नाही. त्यांच्या मनाप्रमाणे सुरुवातीला प्रत्येक स्त्रीला सगळं त्यांच्या मनाप्रमाणे दहा
हो ताई, सगळं त्यांच्या म्हणण्याप्रमाणेच आहे. असं ताई मी एक
दहा वर्ष एकदम नम्रतेने राहायचं. बघा आता सहा वर्ष तर झालेत, अजून चार वर्ष बघा तुमचंच राज्य असेल ते सगळं.
आणि ताई असं आहे ना, मी असं कुठं बाहेर जरी घरातून बाहेर एक तर आम्हाला ते कुठं जाऊन देत नाही, स्वतः पण आम्हाला कुठं नेत नाहीत.
हं.
शेजारी जरी बर्थडे असला, बर्थडेला जरी बोलणं ताई, त्यांना ह्यांना अगोदर फोन करून विचारावं लागतं की मी बर्थडेला जाऊ का म्हणून. ह्यांनी जर जा म्हणलं तर जायचं, नाही तर जायचं नाही ताई.
हं, हं. हं, हं, हं.
इतक्यापर्यंत आहे. आणि परत असं अं, ह्याच्या टायमाला कसं होळीला ह्याला कलर खेळायला सगळे येतात ना, दा नवरात्री दांड्या खेळायला, ते जाऊन सुद्धा देत नाही.
हां, हां, हां. हां, हां, हां.
अख्ख्या म्हणजे बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये सगळे जमा होते, फक्त मी एकटी घरात असते ताई. म्हणजे इतकं वागात येतं ताई, मग कसे वागात तुम्हीच बघा ना.
ओह!
ते मला बाहेर जाऊन देणार नाही, माझ्या मुलीला जाऊन देणार नाही, तर घरातच आम्ही दोन्ही थांबायचं.
बापरे! ओह! नाही होईल ताई.
तर नवरात्री दांड्या खेळायला कसं सगळं जातात ना खाली, मग किती सगळे बोलत आहेत, पण नाही जाऊन देते मला कधी ताई, कधी नाही जाऊन देत.
हं, हं. नाही ताई, पण मा तुम्हाला खरं सांगू, मला पण पटत नाही तिथे जाणं ते. मी माझ्या मुलीला कधीच पाठवलेलं नाही ताई.
पण सगळ्यांनी आता या आल्या मिळूनच नाही, ठीक आहे ना.
मी तर स्वतःहून गेले नाही.
ते जाऊन देत नाही आम्हाला.
नाहीच जाऊ ताई. ते काही फार अ, चांगलं आहे असा काही प्रकार नसतो. ते तुमचे मिस्टर कुठे चुकीचे नाहीयेत. काही गोष्टींसाठी चांगले आहेत ते हां.
हा का? हा हा.
आलं का लक्षात? फक्त तुम्ही त्यांच्या ह्याच्याप्रमाणे राहा, तुमचे मुलं खूप पुढे जातील.
ठीक आहे, ठीक आहे.
आलं का लक्षात?
ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल.
हां. हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हं.